गरीब नमो नमो सतपुरुष को नमस्कार गुरु की नहीं. सुर नर मुनि जन साधवा संतो सर्वस दीन ही. सद्गुरु साहिब संत सब दंडोतम प्रणाम. आगे पीछे मध्य हुए तिन पूजा कुर्बान. नराकार निर्विसम काल जाल भय भंजन. निर्लेपम निज निर्गुण अकल अनुप बेसुन धुन. सोहम सुरति समापतम सकल समाना नीरतिले. उजल हिरंबर हरदम बेपरवाह अथाह है. वार पार नहीं मध्यतम. गरीब जो सुमरत सिद्ध होई गणनायक गलताना. करो अनुग्रह सोई पारस पद परवाना. नमस्कार नमस्कार. आदरणीय BM दादांचं आगमन झालेलं आहे लाईव्ह वरती. खूप खूप स्वागत BM दादा आपलं. ते बोलतायत निवडणुका आल्या का आमच्या इकडे गोदडीला थिगळं देतात तसे रस्त्याला ठिगळे दिलीत म्हणजे खड्डे डांबरांनी लेपलीत. बरोबर आहे. निवडणुका जवळ आल्या फक्त लेपालेपीची कामं असतात BM दादा. खरोखर तसंच आहे. काय करणार, लोकांना दिसलं पण पाहिजे ना काहीतरी करतोय आम्ही, आम्हाला मतदान करा. लाईव्ह 6:30 वाजता घ्यायची होती, पण झाला असा विषय का साहेब आले होते इथे, ते आता जस्ट गेलेत, त्याच्यामुळे लाईव्ह चालू केलीत. बँक आजपर्यंत चालू होती 7 वाजेपर्यंत जवळजवळ. प्रवीण भाऊ गेलेत बाजारला फिरायला, ते काही येईल असं वाटत नाही मला. नमस्कार सर्वांना. BM दादा बोलतायत, असलं माझं जीवना, असलं माझं जीवना, झाड दिसलं का दे अंग टाकून, बाकी बघून घेऊ.
घुर्र, आम्हासनी कोणी उठवू नका रे. छान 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 छान. आणि आपले मित्र आलेले आहेत अभिमन्यू दादा, ते बोलतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. दादा आपणाला सुद्धा रामकृष्ण हरी. झाला का आपला चहा पाणी अभिमन्यू दादा? आपला चहा पाणी झाला का? आणि दगडू दादा बोलतायत, जेव्हा आपल्याला वाटते की आपले घर खूप लहान आहे तेव्हा एक वेळा बसून फरशी पुसून बघा, मग तेच घर किती मोठं मोठं वाटतं. खरोखर आहे, जेव्हा आपण स्वतः काम करायला लागू तेव्हाच आपल्याला समजतं का आपलं घर किती मोठं आहे. आणि एक अभिमन्यू दादा बोलतायत, हो चहा पाणी झालाय माझा. छान छान. मग बोला अजून BM दादा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. लाईव्ह वर आलेल्या सर्व मित्र आणि माझ्या भावांचे बहिणींचे खूप खूप स्वागत माझ्याकडून. कमेंट अडकल्यात का काही? कमेंट येत नाही BM दादा मला. BM दादा एक कमेंट टाका बरं, मला कमेंट येत नाहीत पुढे. कमेंट पडत नाही.